ना हातात कुठला स्मार्टफोन, ना कुठलं ब्लूटूथ डिव्हाइस, ना कुठलं लोकेशन ट्रॅकिंग, अशी कुठलीही अद्ययावत यंत्रणा नसताना केवळ लँडलाईन फोन किंवा एखादी तार पाठवणारे यंत्र एवढंच काही थोडंफार मदतीला असताना त्यावेळच्या गुप्तचर संस्थेनी किंवा गुप्तचर यंत्रणेनी कशा प्रकारे आपली आपलं शौर्य दाखवलं हे बघणं खरं चित्रपटगृहात जाऊन बघणं आणि त्यावेळेसचा तो काळ उभारणं हे खरंच खूप अवघड काम आहे. आणि अशात राझी म्हणा, बेल बॉटम म्हणा, अशा प्रकारचे सिनेमे जे सेवन्टीज आणि एटीजच्या पिरियडमध्ये झालेल्या आपल्या शौर्यगाथा दाखवत होते हेरगिरी हेर भारतीय हेरांच्या, हे बघणं खरंच खूपच मजेदार आहे. आणि अशाच प्रकारचा आज एक सिनेमा आला आहे I B seventy one, ज्यात सत्तरच्या द दशकात भारतीय गुप्तहेरांनी केलेले शौर्य दाखवण्यात आलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरी. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये आज प्रदर्शित झालेला I B seventy one या सिनेमाबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला थोडंसं कथानकाबद्दल मी तुम्हाला सांगतो. एकोणीसशे सत्तरच्या अखेरीस चीनच्या मदतीने भारताविरुद्ध युद्धाचे षडयंत्र रचणाऱ्या पाकिस्तानचे मनसुबे आय बी ही आपली भारतीय गुप्तचर संस्था कशाप्रकारे उधळून लावते हा एकंदरीत I B seventy वनचा कथासार आहे. आताचे बांगलादेश म्हणजे तेव्हाचे पूर्व पाकिस्तानमध्ये कार्यरत I I B agent Dev Jamwal, जी भूमिका केली आहे विद्युत जमवालने, ला पाकिस्तान करीत असलेल्या युद्धाच्या तयारीची चाहूल लागते. देव याची माहिती I B chief Awasthi Anupam Kher यांना देतो. अवघ्या दहा दिवसांवर येऊन ठेपलेल्या युद्धासाठी भारत अजिबात तयार नसतो आणि तयारीसाठी किमान दोन महिन्यांची आवश्यकता असते. त्यामुळे हे युद्ध टाळता कसं येईल किंवा पुढे कसं ढकलता येईल या दृष्टीने आय बीची यंत्रणा कामाला लागते. एवढंच भारताच्या हातात असतं. याचवेळी आय बीकडे अजून एक इनपुट असते. काश्मीरच्या आझादीची स्वप्ने बघणारा एक तरुण आहे ज्याची ज्याचं नाव असतं कासिम कुरेशी, जी भूमिका केली विशाल जेठवाने. हा कासिम कुरेशी एक भारतीय प्लेनची हायजॅकची एक योजना आखत असतो आणि या योजनेची माहिती खरं तर पाकिस्तानला पण असते, पण पाकिस्तानला हे होऊ द्यायचे नसते. आणि देव जमवाल जो I B agent आहे याला नेमके हेच हवे असते की ही हे हायजॅक व्हावं. हे का व्हावं, कशासाठी व्हावं, देव तसे होऊ देतो का आणि पाकिस्तानला देवच्या योजनेची माहिती मिळते का, यात तो सफल होतो का, या प्रश्नांची उत्तर देत हा चित्रपट पुढे सरकतो. ते हे झालं थोडक्यात कथानक. चित्रपटात काय विशेषता आहे जी मला जाणवली, तर मी म्हणेल की दोन हजार सतरा साली the Ghazi attack या आपल्या पहिल्या चित्रपटात दिग्दर्शक संकल्प रेड्डी, शॉर्ट फॉर्म संकल्प म्हणून तो जो वापरतो, तर संकल्प रेड्डीने एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातील अशीच एक अनकही घटना आपल्यासमोर आणली होती.
त्याच संकल्पने यावेळी I B seventy वनद्वारे एकाहत्तरची युद्ध सुरू होण्यापूर्वी पडद्यामागे घडलेली एक भारतीय हेरांची साहस कथा, जी सत्यकथा आहे, ती समोर आणली आहे. आदित्य शास्त्री यांनी चित्रपटाची कथा लिहिली आहे, ज्याला पटकथेत रूपांतरित करताना दिग्दर्शक संकल्पसहित तब्बल पाच जणांची टीमनी बरीच मेहनत घेतल्याचे जाणवते. केवळ दोन तासांची टाईट अशी पटकथा मध्यंतरापूर्वी आणि नंतर तुम्हाला पुरती खेळवून ठेवते. एकानंतर एक घडत जाणारा नाट्यमय आणि थरारक घटनाक्रमांचा घटनाक्रमांचा इम्पॅक्ट हा कुठेही कमी होताना दिसत नाही आणि तो कमी होऊ नये याची काळजीसुद्धा दिग्दर्शक संकल्प यांनी घेतली आहे. त्या त्यांच्यासोबतच संकलक प्र संदीप फ्रान्सिस यांचं एकदम क्रिस्पी एडिटिंग आहे, फास्ट एडिटिंग आहे. सोबत प्रशांत विहारी यांचं बॅकग्राऊंड म्युझिक, हा पटकथेचा जो टेम्पो आहे, एकदम फास्ट टेम्पो, हा कायम कसा राहील याची काळजी घेणार आहे. चित्रपटात मित्रांनो एकही गीत किंवा गीत नसल्यामुळे आणि त्याद्वारे गीत संगीताला अजिबात स्थान नाही आहे, तर ही सुद्धा एक खूप दिलासा दिलासादायक बाब आहे असं मला वाटतं. सोबतच एक मोठी याच्यामध्ये नोंद अशी घेता येईल की विद्युत जमवाल म्हणजे निव्वळ ॲक्शन असं एक समीकरण आहे, पण या चित्रपटात विद्युतने जाणीवपूर्वक हे समीकरण तोडलंय. एरवी तो अभिनय तसा बऱ्यापैकी करतो, पण ॲक्शनमुळे त्याकडे लक्ष जात नाही, पण यात मात्र त्याच्या अभिनयाकडे सुद्धा लक्ष जाते. विद्युतसोबतच अनुपम खेर जे I B chief झालेत, विशाल जेठवा जो काश काश्मीरी आतंकवादी झालाय, याचा सुद्धा अभिनय उत्तम जमलाय. कला दिग्दर्शक आणि प्रोडक्शन डिझायनर्स ज्याला आपण म्हणतो यांनी एकंदरीत हा जो सत्तरचा पिरियड आहे, सत्तर एकाहत्तर बहात्तर या पिरियडचा बॅकड्रॉप, कलाकारांची वेशभूषा म्हणा किंवा कॉस्ट्युम डिझायनिंग म्हणा किंवा ओव्हरऑल जे एकंदरीत वातावरण निर्मिती ही चांगली केलेली आहे. चित्रपटात नाविन्य काय असं जर तुम्ही मला विचाराल तर सत्तर आणि ऐंशीच्या दशकातील एक स्पाय थ्रिलर या जॉनरमध्ये मोडणारे असे प्रयोग यापूर्वीही येऊन गेलेत, जे मी तुम्हाला आधी काही नावं घेतली, पण तरीही इतक्या वर्षांनी सांगण्यात आलेली ही कटकथा पटकथा जी आहे, म्हणजे ही गुप्त कथा जी आहे, जी पन्नास वर्षानंतर सांगण्यात आली आहे, जी इतके दिवस गुप्त होती, ही एक नाविन्यपूर्ण का आहे असं मला म्हणता येईल तर कथानक नाविन्यपूर्ण आहे. चित्र चित्रपट कुठे कमी पडतो तर चित्रपट ॲक्शनमध्ये कमी पडतो आणि संवादात कमी पडतो. खरं तर अशा प्रकारच्या कथानकांना देशप्रेमाची थोडीशी धार अपेक्षित असते अशा संवादांना, तर ती देशप्रेमाची धार असणारे संवाद यात थोडे कमी पडतात आणि सोबतीला त्याच थोडीशी ॲक्शन, जी रॉ ॲक्शन, जरी सेवन्टीजचा पिरियड असला हायटेक ॲक्शनची अपेक्षा नाही आहे, पण तरी रॉ ॲक्शनचे जे काही सीन्स आहेत ते अजूनही त्या तोडीचे मला वाटले नाही, थोडेसे कमी पडलेत असं वाटतं. तर पण पटकथेत तसं ॲक्शनला वाव कमी आहे, संवादांना मात्र भरपूर वाव होता, पण ते अजून फायरी होऊ शकले असते जे झालेले नाही आहे. चित्रपट अवश्य पाहावा का असं जर तुम्ही विचाराल, चित्रपट पाहावा.
अगदीच थिएटरमध्ये नाही जमल्यास ओ टी टी किंवा टेलिव्हिजनवर जेव्हा चित्रपट येईल तेव्हा पाहिल्यासही हरकत नाही. आणि चित्रपटाला फाईव्ह स्टारपैकी थ्री स्टार रेटिंग मी देईन. Three star. It's a good attempt good attempt. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तो लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.